ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, ज्या बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, सध्या आपण आपल्या मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. म्हणजेच व्हिडिओ बनवत आहोत म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या सहा मुद्द्यांचा सहा मुद्द्यांची माहिती घेऊन ती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे, योग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढत आहोत. मित्रांनो, सध्या आपले व्हिडिओ ऑलरेडी शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करत असलेल्या बंधूंसाठी मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरच ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम याचे क्रमशः व्हिडिओ बनवण्यास सुरुवात करणार आहोत. परंतु त्या अगोदर जास्तीत जास्त आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर होणे गरजेचे आहे. तरी बंधूंनो, तुम्ही जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, बंधू भगिनींना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. तर मित्रांनो, आपल्या शेअर मार्केटमधील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यां सुमारे अठरा नंबरची कंपनी असलेली Tata motors ह्या कंपनीचा आज आपण सहा मुद्द्यां मुद्द्यांची माहिती घेऊन Tata motors ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. मित्रांनो, आता आपण टाटा मोटर्सचा अभ्यास करणार आहोत, परंतु तुम्हाला कोणत्याही कंपनीचा अभ्यास हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. पुढचा व्हिडिओ मी त्या कंपनीचा सुद्धा बनवेन. तर मित्रांनो, आता आपण Tata motors ह्या कंपनीच्या अभ्यासाला सुरुवात करू. मित्रांनो, आज दिनांक आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना जे सहा मुद्दे पाहणे गरजेचे आहे त्यातील पहिला मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर.
तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Tata motors व ही कंपनी ही कंपनी ॲटोमोबाईल सेक्टरमधील एल सी व्ही एस व H H V C S म्हणजे ॲटोमोबाईल सेक्टरमधील लाईट व्हेकल व हेवी व्हेकल सर्व्हिसमधील कंपनी आहे. मित्रांनो, टाटा मोटर्ससारखेच काम करणारे इतर कंपनी जर बघितली तर ती आहे आयशर मोटर. मित्रांनो, आयशर मोटरच्या अभ्यासाचा व्हिडिओ जरी तुम्हाला हवा असेल तरी त्या कंपनीचे नाव कमेंट करा, पुढील व्हिडिओ मी त्या कंपनीचा बनवेन. मित्रांनो, Tata motors ह्या कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे गरजेचे आहे, तो म्हणजे Tata motors ह्या ह्या कंपनीच्या शेअर्सची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर ह्या कंपनीची चालू किंमत. तर मित्रांनो, आज पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनांक आहे. तर Tata motors ह्या कंपनीचा शेअर्स आज सहाशे एकसष्ट रुपये साठ पैशाला क्लोज झालेला आहे. म्हणजेच टाटा मोटर्सच्या एका शेअरची किंमत आज सहाशे एकसष्ट रुपये साठ पैसे आहे. तिसरा मुद्दा, बावन्न आठवड्यांचा हाय लो. बावन्न वीक हाय लो म्हणजेच ह्या म्हणजेच त्या कंपनीचा बावन्न आठवड्यात म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली म्हणजे हाय व कमीत कमी किती किंमत झालेली म्हणजे लो. तर Tata motors ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय लो जर बघितला तर तो आहे अकराशे एकोणऐंशी रुपये व लो किंमत आहे सहाशे साठ रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्षे मागे गेल्यास Tata motors ह्या कंपनीचा एक शेअर्स चारशे रुपयाला मिळत होता व हाय किंमत अकराशे एकोणऐंशी रुपये होती. मित्रांनो, पाच किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्षे मागे गेल्यास Tata motors ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत त्रेसष्ट रुपये होती. मित्रांनो, चौथा मुद्दा चौथा मुद्दा म्हणजे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या एकूण शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स जर आत्ता करंट व्हॅल्यूने विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर टाटा मोटर्सचं मार्केट कॅपिटल आहे आत म्हणजे टाटा मोटर्सचं मार्केट कॅपिटल आहे सुमारे दोन लाख त्रेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस करोड रुपये. मित्रांनो, किमतीच्या चढउतारानुसार मार्केट कॅपिटलमध्ये सतत बदल होत असतो. तर आत्ताचं जे मार्केट कॅपिटल आहे ते दोन लाख त्रेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस करोड रुपये आहे. पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा काय आहे? तर मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे मागील पाच वर्षात कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मागील पाच वर्षाचं नफा तोटा जर बघितला तर टाटा मोटर्स ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली एकतीस हजार एकशे सहा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार तेवीस साली तो तेवीसशे त्रेपन्न करोड रुपयाचा नफा झाला होता. दोन हजार बावीस साली टाटा मोटर्स ह्या कंपनीला काहीही फायदा झाला नव्हता, उलट अकरा हजार दोनशे चौतीस करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार एकवीस साली तेरा हजार सोळा करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार वीस साली दहा हजार नऊशे पंच्याहत्तर करोड रुपयाचा तोटा झाला होता. सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय आहे? तर ज्या कंपनीचा आपण अभ्यास करणार आहे त्या कंपनीचा share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय? तर ह्या कंपनीच्या सर्व शेअर्सचा जर अभ्यास केला तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे, म्हणजेच त्या त्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न. तर टाटा मोटर्स ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर टाटा मोटर्समध्ये प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा आहे एकोणपन्नास पॉईंट नऊ टक्के. पुढचा मोठा गुंतवणूकदार आहे टाटा मोटर्समध्ये गुंतवणूक करणारा पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे F I I. F I I म्हणजे काय? तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच परदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा आहे टाटा मोटर्समध्ये पंचवीस पॉईंट बेचाळीस टक्के. पुढचा मोठा गुंतवणूकदार टाटा मोटर्समधला आहे D I I. D I I म्हणजे काय? तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये मोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्या डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर ह्या संस्था ह्या त्या शेअरचा पुरेपूर अभ्यास करूनच गुंतवणूक करत असतात. त्यामध्ये तज्ज्ञ लोकांची समिती असते. तर डी आय आयचा हिस्सा टाटा मोटर्समध्ये आहे सुमारे सोळा पॉईंट एकवीस टक्के. तर मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीचे सहा मुद्द्यांची माहिती घेतली तर निष्कर्ष काय निघतो? सहा मुद्द्यांच्या माहितीवरून निष्कर्ष असा निघतो. निष्कर्ष क्रमांक एक, टाटा मोटर्स ह्या कंपनीला दोन हजार वीस साली दहा हजार नऊशे पंच्याहत्तर करोड रुपयाचा तोटा झाला होता, परंतु आत्ता दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या साली कंपनीला बऱ्याच नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजेच दहा हजार सहाशे पंच्याहत्तर करोड रुपयाचा तोटा झालेला दोन हजार वीस साली, तर आत्ता दोन हजार चोवीस साली टाटा मोटर्स ह्या कंपनीला एकतीस हजार एकशे सहा करोड रुपयाचा निव्वळ नफा झालेला आहे, म्हणजेच नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे त्यामुळेच त्यामुळेच टाटा मोटर्स ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी चारशे रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी त्रेसष्ट रुपयाला मिळत होता, तोच आत्ता आत्ता करंट व्हॅल्यूला सहाशे एकसष्ट रुपये साठ पैशाला मिळत आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, दोन वर्षापूर्वी टाटा मोटर्समध्ये सुमारे सुमारे चारशे रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी त्रेसष्ट रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता सहाशे एकसष्ट रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत गुंतवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन निष्कर्ष क्रमांक दोन आहे की टाटा मोटर्समध्ये प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा हा चांगला म्हणजे सर्वात जास्त आहे, तर तो आहे एकोणपन्नास पॉईंट नऊ टक्के. मित्रांनो, प्रमोटरचा हिस्सा कधीही पन्नास टक्के किंवा त्याच्यावर असावा, कारण प्रमोटरचा हिस्सा जेवढा जास्तीत जास्त असेल तेवढ्या कंपनीच्या प्रगतीकडे प्रमोटरचे लक्ष असते. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट वाढत आहे, प्रमोटर होल्डिंगसुद्धा उत्तम आहे, त्यामुळेच टाटा मोटर्स ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, आत्ता जर आपण बघितलं तर टाटा मोटर्स ह्या कंपनीचा एक शेअर सहाशे एकसष्ट रुपयाला मिळत आहे व बावन्न वीक लो जर बघितला तर सहाशे साठ रुपये आहे. म्हणजेच टाटा मोटर्स ह्या कंपनीत जागतिक मंदीनुसार बावन्न वीक लोवर आलेला आहे व गुंतवणूकदारांसाठी टाटा मोटर्समध्ये आत्ता सुवर्ण संधी आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, मार्केटचा तळ कुणालाही कळत नाही. आत्ता जरी टाटा मोटर्सचा बावन्न वीक लोवर असला तरी तो अजून खाली येऊ शकतो किंवा इथून पुढे ग्रीप धरून पुन्हा वर सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळेच टाटा मोटर्स ह्या कंपनीत जर रक्कम गुंतवायची असली तर टप्प्याटप्प्याने गुंतवा. म्हणजेच आत्ता जर समजा सहाशे एकसष्ट रुपयेवर जर गुंतवले, इथून जर खाली अजून दहा टक्के किंवा पाच टक्के आला, तुमची जर कॅपॅसिटी असेल अजून घेण्याची तर घेण्यास हरकत नाही. टाटा मोटर्स ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करताना कधीही बचतीतल्या रकमेचीच गुंतवणूक करा. शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करण्यासाठी कधीही उसने पैसे घेऊ नका किंवा किंवा कोणत्याही प्रकारचं कर्ज काढू नका. बचतीतील रक्कमेचीच गुंतवणूक करा. मित्रांनो, टाटा मोटर्स ह्या कंपनीचा अभ्यास व त्याचा निष्कर्ष जर तुम्हाला आवडला असेल तर या आपल्या व्हिडिओला लाईक करा. कोणतीही अडचण असेल किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी टाटा मोटर्स ह्या कंपनीचा व्हिडिओ शेअर करा. तसेच अजूनही आपण भरपूर कंपन्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत तर ते संपूर्ण बघा किंवा ऐका. तसेच तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. भारत माता की जय.